गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. शेती ही आधुनिककडे झुकलेली आहे. घंटो का काम मिनटो में अशी आज शेतकरी वर्गाची परिस्थिती झाली आहे. त्यामुळे जे बैलावरचं शेती होती ती फार कमी व्हायला लागली, अशा मशीन यायला लागल्या. म्हणून एक shankarpat हा शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय या दोन वर्षात गाजत आहे. असाच एक shankarpat सातेगाव नगरी, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती या गावात कपिलभाऊ देशमुख उबाठा गटाचे ते शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, त्यांनी आयोजित केलेला होता.
कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. कार्यकर्ते असल्याशिवाय हा कोणताही कार्यक्रम आयोजन करताना कार्यकर्त्याच्या भरोश्यावर केलं जातं, तेव्हाच जो त्या टीमचा कर्णधार असतो त्याला समोर पाऊल टाकता येतं आहे. उन्हाचा टाईम असल्यामुळे हे सर्व जे लोक आहेत ते एक टेंटचं आयोजन केलेलं आहे. त्या टेंटमध्ये सर्व लोक आहेत. हे जोळ्यावालेसुद्धा इथे जोळा सोडत नाही आहेत, कारण प्रखर ऊन आहे.
सातेगाव नगरीतला हा उत्कृष्ट कबड्डीपटू होता. नॅशनल खेळला, विदर्भ खेळला. उन्हाचं तेज जे होतं ते प्रखर तेज ते कमी झाल्यानंतर आता बैलजोड्या चारच्या नंतर बैलमालक सोडायला तयार झाले. अशीच एक बैलजोडी सोडताना आपण स्क्रीनवर पाहता. पट हा थोडासा हिवाळ्याच्या अगोदर असावा असं मला वाटतंय.
ह्या कुठल्या बैल आहेत?
रणवीर चॉकलेट, आलेगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
कोणत्या गावात आहेत म्हटलं?
आलेगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
अकोला. काय बैलाचं नाव काय?
रणवीर चॉकलेट.
रणवीर आणि चॉकलेट आहे. ह्या सर्व दुपारच्या वेळेस हा पट यासाठी कमी झालता का उन्हामुळे जोळ्या लाई लाई करतात. बैलाचं नाव फायटर.
फायटर.
कोणासोबत आहे?
सोन्या.
सोन्या कोणाचा?
नशीम पठाण.
आणि फा फायटर चेचरवाडीचा फायटर आहे. योगेश भाऊ देशमुख चेचरवाडीचा फायटर आहे. खतरनाक बैल आहे.
काय ना दादा, कोणता बैल आहे तुमचा?
साधू.
साधू सोडला ना तुम्ही?
हो.
काय बसलं बजेट?
हो, सातशे ऐंशी झाला. सहाशे ऐंशी.
सातशे हा म्हणजे पहिला बैल साहेबराव पडला सहा एक्क्याऐंशी आहे, सहा एक्कावन्न, दुसरा सहा एकसष्ट, तुमचा चौथ्यात आहे का किती आहे?
सहाशे ऐंशी. हो. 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 तिसऱ्या तिसऱ्या साधू.
तिसऱ्यात. साधू, तुमचं नाव काय?
अशोक ओंकार मेतकर, चिखलगाव, तालुका जिल्हा अकोला.
मेतकर. हे प्रत्येक पटात असतात, नामांकित बैल आहे त्यांचा. हे पहिला जिथून बॉटम पासून जोडी सुटल्या जाते तो हा फेस आहे. बुरघाटे पाटील आहेत, त्यांची हे नवीन खरेदी आहे या वर्षीची. तसे हे पुराणेच पटातले आहेत, पण बिझी शेड्यूल जे राहते त्या बिझी शेड्यूलमध्ये एक वर्ष त्यांचे व्यवसाय असल्यामुळे त्यांनी या क्षेत्राकडे दुर्लक्ष केलं होतं. पण कसं आहे, यावर्षी बंदी उठल्यानंतर जे पटाचा फ्लो चालू झाला त्या फ्लोमध्ये त्यांनीसुद्धा आता हे तीन ते चार बैल खरेदी आणली आहेत. त्यांची प्रदीर्घ मुलाखत आपण घेऊच आता. हा विलासभाऊ पवार यांचा अर्जुन, सातेगाव पटावर दमाळे पाटील यांचा लक्ष आणि विलासभाऊ पवार यांचा अर्जुन हे सध्या एक नंबरात आहेत. मला असं वाटतं की ते त्यांचं सध्याचं रेकॉर्ड तरी तुटणार नाही.
लक्षा आणि अर्जुन याला फाईट देणारी ते दोन बैल आहेत. हा आहे वर्माजी यांचा राणा आणि हा बैल आहे हा आहे संगमेश्वर येथील साहेबराव पाटील यांचा बैल लक्षा सत्तर सत्त्याण्णव. या पट शंकरपटाच्या बैलांना दूध, बदाम, चांगला हिरवा चारा हे सर्व त्यांची व्यवस्था असल्यामुळे त्या बैलांच्या अंगात जी मस्ती असते तिथे जमिनीवर शिंगाने किंवा पायाने माती उखरून दाखवत असतात. सफल बैल आहे. हा आहे साहेबराव पाटील संगमेश्वर यांचा लक्षा सत्तर सत्त्याण्णव आणि यासोबत होता वर्माजी यांचा राणा. मनोहरभाऊ चव्हाण यांचा लखन आणि ह्या लक्षाने बैरममध्ये बुलेट जिंकली होती.
सातेगाव पटाचे उद्घाटन माननीय सुधीरभाऊ सूर्यवंशी, संपर्क प्रमुख, शिवसेना उबाठा गट यांच्या हस्ते झाले. त्यांच्यासोबत अमरावतीचे शहरप्रमुख परागजी गुडदे होते. बक्षीस वितरण पार पाडत असताना साहेबराव पाटील यांचा लक्षा व वर्मा यांचा राणा यांनी पहिलं बक्षीस नेलं आणि बाकीची बक्षिसं क्रमाक्रमाने बक्षीस वितरण करून झाले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे.